जळगावात दोन गटात तुफान हाणामारी, एकाचा खून. जळगाव शहरातील राजमालती नगरामध्ये आपापसातील जुन्या वादातून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी दिनांक नोव्हेंबर वीस रोजी सकाळी सहा वाजता समोर आली आहे. सिद्धार्थ माणिक वानखेडे वय छत्तीस राहणार राजमालती नगर जळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. या संदर्भातील अधिक माहिती अशी की, जळगाव शहरातील राजमालती नगर परिसरात जुन्या वादातून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना बुधवारी नोव्हेंबर वीस रोजी सकाळी सहा वाजता घडली आहे. यामध्ये सिद्धार्थ माणिक वानखेडे वय वर्ष वजा छत्तीस राहणार राजमालती नगर यांच्या छातीवर आठ ते दहा जणांनी बेदम लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर यामध्ये विशाल अजय सुरवाडे वय वजा अठ्ठावीस, जानू संजू पटेल वय वजा वीस, कृष्ण राजू पटेल वय वजा चोवीस आणि मोहम्मद हाजी बिस्मिल्ला पटेल वय वजा बेचाळीस सर्व रा. राजमालती नगर हे सर्व जखमी झाले आहे. जखमींना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर या प्रकरणातील सात ते आठ जणांना शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर खडे यांनी दिली आहे. या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
रोल. सर, नेमकी काय घटना आहे, काय सांगा?
जळगाव शहरामध्ये भरतनगर एरियामध्ये दोन कुटुंबियामध्ये भरपूर दिवसापासून, भरपूर वर्षापासून वाद आहे. एक दुसऱ्यांवरती भरपूर गुन्हा दाखल केलेले होते एक दुसऱ्यांवरती आणि आज सकाळी त्यांचा कोणत्या तरी विषयावर भांडण झालं आणि एक दुसऱ्यांवरती मारहाण वगैरे झालेल्या होत्या. त्या विषयावर एका माणसांना आता सिव्हिल हॉस्पिटल ॲडमिट झाल्यानंतर मरण पावले म्हणून त्यांनी डॉक्टरांनी रिपोर्ट दिलेला आहे. या सविस्तर आम्ही विषयाचा सखोल चौकशी करून जे योग्य तो कलमानुसार आम्ही एफ आय आर दाखल करणार आहे. आणि ही काय राजकीयचा काही संबंध नाही आहे, आजचं इलेक्शनचा विषय पण काही संबंध नाही आहे. कोणी कोणत्याही विषयावर अफवावर कोणी विश्वास ठेवू नये. सर्व लोकांनी आपल्या घराच्या बाहेर येऊन वोटिंगच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सहभाग व्हावी असं मी पोलीस डिपार्टमेंटतर्फे आवाहन करतो.
सर, याच्यामध्ये किती जणांना अटक केलेली आहे?
म्हणजे एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आमच्या ताब्यात सहा ते आठ लोक आहेत. म्हणजे एकदा एफ आय आर दाखल झाल्यानंतर विषय पूर्ण सखोल चौकशी झाल्यानंतर किती लोकांना अटक करायचं याच्यावर डिसिशन घेण्यात येईल.
हा जुना वाद आहे का सर यांच्यामध्ये?
हा जुना वाद आहे. म्हणजे दोन कुटुंब आहेत, म्हणजे त्यांना रेल्वे रेल्वे स्टेशनला कामानिमित्त माताडीचा विषयावर त्यांचे जुने वाद आहे. एक दुसऱ्यांवरती भरपूर जुने गुन्हे आहेत, म्हणजे एक दुसऱ्याने दाखल केलेले आहे.
सर, यामध्ये किती माहिती आहे या वादाची?
हॉस्पिटल ॲडमिट झाल्यानंतर त्यांनी एकांना डॉक्टरनी मयत घोषित करण्यात आलेलं आहे.